राहुल रामेश्वर करून काय विषय झाला विषय सकाळी आधार कार्ड गेलो तर राहणार तू असून फाल् बघितलं तर ती संशय बिबट्याचा वाटला त्या बघायला अधिकाऱ्याला फोन लावला त्यांचं म्हणणं या की तुम्ही अर्ज करा पुन्हा आम्ही येतो उडा उडू उत्तर द्यायला पुन्हा त्यांचा मी म्हणलं आई नंबर द्या नंतर लगेच तासभरात ते आले बरं आल्यानंतर पुन्हा मग तिने बघितलं वाघा निघाल बरं बरं वाघा असे केलं त्यांनी पुन्हा मग साफला आणलं गा कॅमेरा लावलं बरं कि मला काही थांबणार का वन विभागाने काय पत्रकारला काय सांगू नका सांगितलं होतं मीडिया बिडिया आज काय लगेच तुम्ही हे करणार आधी हलवा म्हणून बरं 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 किती नुकसान झाले नुकसान सात पासष्ट हजार झाले बरं बरं किती वयाची वासरं बारा तेरा महिन्यात अकरा महिन्या बर काय नुकसान भरपाई काय बोलणं झालंय का नाही काय झालं बरं बर गावकऱ्यांना काय त्यांनी गावकऱ्याला सतर्क राहण्याचा इशारा होते मला माझ्या सांगितलंय पण ती पण सांगतो काय आरे नाही ज्यावेळेस माणूस पाठवलं त्यावेळेस जागा बरं आता त्यासाठी काय उपाययोजना काय केल्यात का वन विभागानं वन विभागाने सापळा लावलाय आणि कॅमेरे लावले चार दोन चार सापळा लावलाय लावला कॅमेरेला काय सापडणार बरं तुम्हाला मीडियाने मीडियाला सांगून असं तुम्हाला म्हणलेलं का मीडियाला मीडियाला म्हणजे लगेच सांगून लगेच